हाय मित्रांनो, शुभ सकाळ. जरा टोपी घातली, जरा केस बारीक केले त्याच्यामुळं जरा वेगळंच केस कापलत ना, तर आज टोपी घालून व्हिडिओ काढताव मनीष. तर आलोय सकाळी सकाळी घरी. सकाळी म्हणजे वाजलं 10:30 वाजलं. तर चला, आईचा काय काज काम आहे ते आई काय करते ते काय काय सारवायला लागलीस का काय नाही? टपात पाणी काय ठेवलास काय? तर आता आईने आंबाडीचं दोडं काढलं, सगळे धुवून वाळत टाक त्याच्यामुळं.
धुवून ना वाळत टाकायचं ना मग कुटायचं.
असा
तर चालेल.
हा.
टाकला तर काही पण त्या वस्तू हिंड ना तर ते आता
टपात पाणी आणलाय, संग काय काय फिरतं त्याच्यावर, त्याच्यामुळं ते आम्ही पहिल्यांदाच बघताव धुवून ना टाकायला लावलं ते.
वर्षाचे ना धुवून.
तर तुम्ही धवता का नाही दोडं सांगा मित्रा हो कमेंटमध्ये. ते याचा मग चिचोला होईल ना ग?
हा.
मग काय केस आहे का काय त्यात?
जी याचा ते साडीचा
सूत आहे, हा धागा आहे.
कोणा काला पाणी.
हा, तर खरोखर सांगते आई, तर बघा किती घाण पाणी.
हो, त्याची माती हे.
पाणी निघलं ते आता झाडांना होईल. हे पण थोडंच कोंबडी हा का मेली?
ती ना हा ना एक मिनिट.
ताईशी पोरी पण आले घरी. आईने साट्या घेतला आता ना, साडीशाने धुवून आणले ना ग?
हा नाही, धुवून आणली. दोन घालायची ती पण नाही ना.
हा.
ते आपले त्याचे
नाही क्रिकेटर जातात नाही, कोंबडा लागलाय रोंगायला, तर काय माहित त्याचा आज काय होत आहे ते. तर आता मोठा करायला जरा
ते आता येत
येऊ नुसता व्हिडिओ गाडीवाल्यांचा आवाज, माईक लावायला पाहिजे होता.
चालली. हा.
हा, ओळखीची पण भेटत का आवाज होत द्या लाग आयाला तर बाता मोप करायला लागत त्याची मुलं.
एक सगळीच ना ती सगळीच ती.
तर झाला केला दोड्यांना बिछाना, आता सुकट टाकायचं आहे. एवढा मेहनत आमचा चिचोला करायला लागते.
साक्षी साक्षी हसी वालत घाला. ये असा कर, ये तू कर,
पातळ कर एकदम.
ये ये घाल ये त्याच.
तर आताची पोरा किलसत अशी मोठी एकूस आता का करत का किलसस का नाही ग? हा नाही तर बोलव नाही लाजत आहे. आई लागली दोडं साफ कराय, ए त्याच्यातला पेंडा बिंडा काढायला लागला
मग ते परत साफ करायला लागते.
ना.
सुकलं का
हम्म.
या आता त्यात मग कसं राहणार,
हा त्याच्यामुळं.
त्यात वाळत घालेल ना तर झोडणी होती चालू, त्याचे करतात ते.
हम्म हम्म. हा हा काय.
अरे ते काल मनोरला गेली तू ना, तर तिघा जण होती बाजारात.
हम्म. हा.
हा तर ती विचारत तुला, त्यांना नाही विचारला नाही तुम्ही कोठची.
हम्म. हा. हम्म.
ती सांग का माझी आई एंबूरची.
अच्छा हा ती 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 ओळखीची आहे ती.
आ
ती मला मेसेज करते ना ताई कधी पण.
गोरीचे सारखे हे बाय.
ते मला माहीत नाही, पण ती मेसेज करते का मी एंबूरची एंबूरची कधी पण.
हा असा. तर तीच सांग, ती सांग का आज ती मी भाजी घेई ना
कमेंटमध्ये सांगायचं ना घरी ये.
तर मला काही जमलाच नाही हे सांगाय.
हम्म. हम्म.
बरं तू ती माझी का पाहत ना ना मी चीच घे.
हम्म.
तर सांग काय ग सांग तुम्ही सांग व्हिडिओ वाले काय सांग.
हम्म.
तुम्ही सांग व्हिडिओ सांग टाका ना तुमचा सांग तुझा पोऱ्या सांग.
हा.
तर सांग घरात सांग आहे आज सांग आला नाही सांग बाजारात.
हम्म. हा.
तर बरं बाजारात नाही तर रविवारी बरं सुट्टी राहत त्याला काय सांगणार धीरज ना.
हम्म. हा.
तर बरं हो धीरज तर त्यांना म्हणजे माझी सांग आई सांग इंदूरची.
हम्म.
तर सांग आज सांग मी सांगन त्याला का तुझी मैत्रीण आम्हाला आज भेटली ती. <laughs>
हा.
आज सांगून सांग त्याला का तुझी मैत्रीण भेटली ती. तर तेवढाच नाही तिला विचारला का तुला कुठं दिलेलं सांग.
अच्छा.
तिघा जण होती ती
बोईस विशी तिकडं वसईकडेच राहते ती.
पण बाजारात ती म्हणायची
तर आलेलं असतील ना ते एंबूरला पाहुणे येणार होती ती, बोलत होती का येणार आहेत रविवारी.
असा.
तर कारण आम्ही पण जा ते मोनरचे व्हिडिओ बघून ना ना कारण आम्ही पण जा मोनरचा बाजार बघायला, असा बरंच वर्ष झालं जात नाही, तर तेव्हा ती आलेले असतील मोनरच्या बाजारात.
<laughs> असा.
अं,
ते बाजार पहाय याचा ना जी नाही लोक पाहेल ते मनोरचा बाजार शनिवारचा फार भर.
हा.
आदिवासींचा सगळा ना.
हा हा.
आपले लोकांचा.
हम्म.
जास्ती करून सुडकवालनी.
हा.
सुडकवालनी ती सहाराला ती कशी शेरड्या भरत ना बायका.
हम्म. हा.
शेरड्या भरत ना इकडे त्या सुडकवालनी पण सुडकी मस्त नसत.
तर आई बघा, आई बोलते का शहरात पोरी चड्डी घालत, शर्ट शर्ट चड्ड्या घालतात त्याची मुलं <laughs> काय काय नाही इकडे काय लुगडी वाली तर ड्रेस चड्ड्या शहरात सगळी घालतात ना. आमच्याकडे ड्रेस घालतात बाजारांना पण नाही का सगळी, कोणच नाही चड्डीवाली आली तर सगळी बघत राहतील.
शिर्डीवाल्याला तर मी पण एकशी एखादा जात ना.
हम्म.
एखादा आपले गाडीवरशी ते कारीची निघत ना.
हम्म.
म्हाताऱ्या तर पक्क्या जाड्या जाड्या ना कुल्याला चिरड्या फिट.
हा असं.
तर मी तर पाहतच रह.
आई बघत राहते.
कुल्याला चिरड्या फिट.
हा.
पण ते सगळा आपल्याला त्या भरावसा नाही वाटे ना.
हम्म.
मी कशी बाई तशी.
हा ठीक आहे, तर चला आईला साफ करून घेऊ दे थोडा आता. बाय. तर हे बाबूनी जरा आम्हाला व्हिडिओ काढायला मदत केली तर धन्यवाद बाबूचं.
Thank you.
हा.
तो एक आला.
कोणाची इथला रे तू?
आकाश.
आकाश कोण?
गजरे.
त्याचा पोर आहे तू? फारसा मोठा झालास ना. काय खास?
टाकली.
काकडी? काकडी खायची नाही, नाही तर माहित आहे ना काय वाकडी होय. हा <laughs> काय कोणाक लादला काय ते.
लाज नाही तो हुशार आहे तशाला.
हा तर चला आता आईला दोडं साफ करून घेऊ दे.
तो कुठं परवे.
कुठं सांग फार आहे.
कुठच्या शाळेत?
हम्म.
कोणती शाळेत आहेस? तर सर बघा व्हिडिओ बघा. काय ग आहे गे आहे गे आहे गे आहे गे कुठला कुठला मास्तर नाही असा.
हम्म.
हा तर सर व्हिडिओ बघा. हे तुमचं, तू पण इथं जाईल नाही, तू मोठा आहेस ना.
गेले वर्षा होता तो ते वर्षा ना रे.
यो हा यो. तर कितवीला आहेस तू?
तिसरी.
तिसरीला आहे. तीनचा पाडा आहे तो. हा बरं बोल.
3 1 3, 6 9 12, 3 8 15, 3 4 18.
असा 6 9 असा तर शॉर्टकट बोला.
छटकट.
तर याचा जरा दात असं वाकडा हा ना, तर ते खालीवर तर ते शब्द निघत नाही, त्याचे मुलं नर डायरेक्ट शब्द निघत नाही.
त्याची मम्मीच व्हिडिओ पाहताय हो, व्हिडिओ पाहाय सांगतो मम्मीच.
बघा ना त्यांच्यातली ती कोणती, काय नाव तिच्या ग?
व्यंकटी.
आता ह्या बघा कसा अभ्यास नाही करत बरोबर
सर सांगत कुठं.
न सर सांगा कुठत
मग पाढा सांगाय सांगला तर सांगत पण आहे.
पाडे येत ना त्याला ना रे कडक फायनली झालं साफ करून एकदम मस्तपैकी कडक. आया हो आमचा फार काम करायला लागला आहे, तर सगळा काम झाला आहे. तर काय रे पुढे सांग.
काम झालाय सगळा.
तर ते वालत घालायला लागतील असा ना धुवून
हा, मंगा धुवून वालत घालायला आया.
न मग परत कुठाय लागतील ते.
मंगा मंगा परत कुठाय लागतील ना मंगा काय.
तर ती चला चालवून ठेवायला लागेल साखर आहे
ना आता फुनाय लावला आहे तर हा दुखत का नाही का फुनून फुनून?
म्हणून दुखत ते सांगला ना तर बाई कसलं बरं न आणतास बेन कराय कसलं जाण सांगशी आयान मला कुठला असा.
असा सांगशील.
तू
हा,
जाण सांगशील.
तर आई बोलत होती का बायकोसला घेऊन ये, तर काय सांगू आता बायकोसला तर बरोबर आता. हा, तर आता बघा आईनी झाला पूर्ण साफ. तर आई आमची अजून मजबूत आहे काम करायला, एकदम धाड धक्कट. आईला काय सुनसांची गरज नाही अजून. ना तू सांगलायस तर आता मला तीच आपली व्हिडिओ बघणार शिव्या देतील परत कमेंटमध्ये, कारण बायकोसला घेत नाही.
हं?
तर लगेच शिव्या देत आहे मला, लगेच सांगत हा कमेंटमध्ये कोणी का तू बायकोची साईड घ्यायची आता.
काय <laughs> आता परत सांगतील तुला.
तर आई बघा आईचे तोंडावर खुशी आता सांग परत सांगतील तुला. तर आता परत हे दोडं धुवायचं आणि परत मग सुकत टाकायचं.
हं. परत सुकत टाकायला लागतील धुवून पाण्यात. कोणचं पोर एवढी ठेवशील काय?
ओळखीत ठेव जर नाही यांना मग खेजाल काय रे खराच नाही म्हणे ना रे. यांनी तर फक्त नावच सांगला इंग्लिशमध्ये ना पल्ला सगळा सांगायचा बाबाचा नाव ना ते.
सांग ना बाबा असताना ते तुझी रुची आतुस.
ओलांडला हाच पण थोडं बारीकच राहिलं तर मला सांगू नको काय. हा, तर आता दुसरं पण दोडं धुवायला लावलं आईनी.
आहे पण ती शिकवायला आहे.
असा काय करायचं शिकवा नाही, आलशी आहे काय शिक्षक?
ती सातवी.
देऊन टाकतो म्हणजे वेस्टेज पाणी आम्ही वाया घालवत नाही. कोणी दुसरे कोण फेकून देतात पण झाडांना ते उपयोगी येतात, त्याच्यामुळं डायरेक्ट झाडांना देऊन टाकायचं, म्हणजे वेस्टेज पाणी नाही गेला पाहिजे. तर बघा मग झाडी पण आपली हिरवीगार, मग आपल्याला फल पण देणार, मग ते फल पण आपल्याला खायला मजा येणार. त्याच्यामुळं वेस्टेज कधीच पाणी आपण घालवत नाही. आमचा जे मोरीचा पण पाणी आहे ते पण आमच्या झाडांनाच जातं. तर चलो जानेवारीला भाषण घेतलेलं आहे तर तो जरा भाषण बोलून दाखवतो. तर हा जरा हुशार पोरगा आहे असं मला वाटतं मित्रांनो. बोलून दाखव जरा अजून. हां, तर आदिवासीचा बिरसा मुंडाचा घेतलेला आहे, तर बोल.
अध्यक्ष मास्तर पूजन गुरुजवर इथे ग्रामस्थ म्हणजे बांधचा मी तुम्हाला बिरसा मुंडा यांच्याविषयी जे चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे अशी माझ्या बहिणी. चल मग 15 नोव्हेंबर 1845 इंडिया
हां, तर बघा मित्रांनो मस्तपैकी भाषण बोल.
आम्ही व्यायाम प्रकारमध्ये व्यायाम
व्यायाम प्रकार जात आहेस तू? कोणता व्यायाम प्रकार एखादा सांग प्रकार, पण त्याला काही नाव असेल ना.
यो यामध्ये काय
आता डोळं बिळं झाला, आता दुपारचा भाताची तयारी. तर चला आता मस्तपैकी भात बीत बनवू आणि जेवू.
भात आहे थोडासा. आपली काय दोन ना तीन माणसं.
हां, रात्रीचा पण भात आहे सगळा आमचा कार्य.
रात्रीचा पण भात आहे ना?
हो, तो रात्रीच आहे पण तो आता तू
एक हसायचा व्हिडिओ, तर आईची ऍक्टिंग बघा जरा.
कोणचा?
तो काढलाच तो सुनसचा कुठंच ती मला.
<laughs> तर तो काय तू हे त्यातच घेतलास ना?
<laughs> नाही, तो हसायचा काढलाय ना आपण. हा असा तर तो पण व्हिडिओ बघा मित्र हो, मस्तपैकी आहे. शॉर्ट व्हिडिओ येईल तेव्हा काय काय. ताईने मला लय कुठलेला आहे धरून त्याच्यात.
<laughs> कुठत नाही, पण तू मला शिकवू शकली त्याची करता. दोन्ही दिला लोटून दिला ना, एकली शिकवस. बायकांना कामा कराय लावायचा तर तिकडं जाण राहा खोल्यात.
तसं आमची आईची ऍक्टिंग बघा जरा काय काय. तर चला या व्हिडिओ इथंच संपवू आता. कोंबड्यांना कन्यात बिचारे. तर चला मित्रा, हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय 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 बाय.